मित्रांनो, भरपूर जणांची एक कमेंट येत आहे की सर, घरकुल योजनेअंतर्गत जे मस्टरमार्फत पैसे दिले जातात ते मस्टर कसं चेक करायचं, ते पण मोबाईलवरून कसं चेक करायचं, याच्यावरती एक व्हिडिओ बनवा, अशा कमेंट या येत आहेत. त्याच्याच अनुषंगाने मित्रांनो हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत घरकुल योजनेसाठी जे मस्टर मार्फत पैसे दिले जातात ते मस्टर कसं चेक करायचं. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, ते पाहण्यासाठी सिम्पली आपल्याला या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये मिळून जाईल. त्यावरती क्लिक करून डायरेक्टली तुम्ही या पेजवरती आल्याच्यानंतर मेन मेनूच्या साईडला तुम्ही पाहू शकता तीन लाईन आहेत बॉक्समध्ये, यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्यानंतर इथे सेकंड नंबरला आवास सॉफ्ट यावरती क्लिक करायचं आहे. आवास सॉफ्टवरती क्लिक क्लिक केल्याच्यानंतर रिपोर्ट नावाचं ऑप्शन दिसत आहे. सिम्पली रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर अशा प्रकारे आपल्याला सर्वात खाली यायचं आहे आणि खाली आल्याच्यानंतर इथे सोशल ऑडिट रिपोर्ट्समध्ये बेनिफिशरी डिटेल फॉर व्हेरिफिकेशन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर इथे आपल्याला थोडीफार माहिती भरून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकताय सिलेक्ट स्टेटमध्ये आपल्याला आपलं राज्य सिलेक्ट करायचं आहे. राज्य सिलेक्ट केल्याच्यानंतर खाली काही ऑप्शन अवेलेबल होतील, ज्यामध्ये आपल्याला जिल्हा, तालुका, गाव, स्कीम नेम हे सर्व निवडून घ्यायचं असतं, सिलेक्ट करून घ्यायचं असतं. तर मी सर्वात पहिले हे सिलेक्ट करून घेतोय. इथे पाहू शकता सिलेक्शन फिल्टरमध्ये राज्य, जिल्हा, तालुका, गाव, फायनान्शियल इयर आणि स्कीम नेम म्हणजेच प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण हे सिलेक्ट केलेलं आहे. आणि हा जो कॅप्चा आहे सत्तर मायनस तीस ज्याचं त्याचं उत्तर आपण बॉक्समध्ये टाकलेलं आहे. आता सिम्पली सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करतोय. आता सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता आता थोडंसं आपल्याला खाली यायचं आहे. अशा प्रकारे खाली आल्याच्यानंतर तुमच्या गावामध्ये फायनान्शियल इयर दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये ज्या ज्या लाभार्थ्यांना घरकुल मिळालेलं आहे त्या लाभार्थ्यांचं नाव, त्या बेनिफिशरीचं नाव तुम्हाला इथे दाखवलं जाईल. तर आता आपल्याला यांचा घरकुल नंबर घ्यायचा आहे. एखादं नाव, तुमचं नाव यामध्ये सर्च करायचं आहे आणि त्याचा नंबर तुम्हाला घ्यायचा आहे. ते घेण्यासाठी सिम्पली तुम्ही इथे साईडला पाहू शकता, इथे टच करायचं आहे. अशा प्रकारे इथे टच केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे घरकुल नंबर हे आलेले आहेत. एक्झाम्पलसाठी मी एक घरकुल नंबर सिलेक्ट करतोय. अशा प्रकारे सिलेक्ट करून कॉपी करून घेतोय घरकुल नंबर. आता तुमचा घरकुल नंबर तुमच्या नावाच्या पुढे दिसून जाईल, तो नंबर कॉपी करायचा आहे आणि सिम्पली अशा प्रकारे खाली यायचा आहे. इथे खाली आल्याच्यानंतर परत आपल्याला इथे बॉक्समध्ये तीन लाईन आहेत, त्यावरती क्लिक करायचं आहे. आता या वेळेस आपल्याला इथे स्टेक होल्डरचं जे ऑप्शन आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर थोडंसं वरती येतोय. वरती आल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता पहिलंच ऑप्शन आहे I A Y P M A Y G beneficiary या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. मी थोडंसं झूम करतोय. तर इथे पाहू शकता रजिस्ट्रेशन नंबरमध्ये आपण जो नंबर कॉपी केलेला आहे तो नंबर इथे टाकून घ्यायचा. मी टाकून तर मित्रांनो एंटर रजिस्टर नंबरच्या खाली जे दोन बॉक्स आहेत, पहिल्या बॉक्समध्ये आपल्याला घरकुल नंबर टाकून घ्यायचा जो आपण कॉपी केलेला आहे. त्याच्यानंतर हा कॅप्चा या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. टाकल्याच्यानंतर सिम्पली इथे सबमिटचं ऑप्शन आहे, सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर तुम्ही जो घरकुल नंबर कॉपी केला होता त्या घरकुलची संपूर्ण डिटेल तुम्हाला इथे दाखवली जाणार आहे. थोडंसं मी झूम करतोय. आता इथे पाहू शकता मी थोडंसं झूम केल्याच्यानंतर अशा प्रकारे आपल्याला वरती यायचं आहे. आता वरती आल्याच्यानंतर इथे अजून थोडंसं झूम करतोय, इथे पाहू शकताय.
इथे पाहू शकता झूम केल्याच्या नंतर इथे जे मनरेगा एम जी नरेगाच्या साईडला इथे स्टेटसचं एक ऑप्शन दिसत आहे. सिम्पली या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. जिथं स्टेटस नाव दिलेलं आहे त्या स्टेटसला टच करायचं आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता स्टेटसला टच केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. मी परत झूम करतोय. इथे झूम केल्याच्यानंतर इथे ब्ल्यू कलरमध्ये वर्क कोड वर्क नेमच्या खाली जे ब्ल्यूमध्ये जे लिहिलेलं आहे मित्रांनो, सिम्पली त्यावरती टच करायचं आहे. तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. आता यामध्ये तुम्हाला तुमच्या घरकुलचे जॉब कार्डमार्फत दिलेले पैसे पाहण्यासाठी सिम्पली झूम करायचं आहे. तर मी थोडंसं झूम करतोय. इथे पाहू शकताय झूम केल्याच्या नंतर इथे ब्ल्यू कलरमध्ये ब्लॅक कलरमध्ये काही आकडे दाखवत आहेत. जे ब्ल्यू कलरमध्ये तुम्ही पाहू शकताय जे आकडे देण्यात आलेले आहेत, सिम्पली त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला समजणार आहे की तुमच्या घरकुलचे रोजगार हमीमार्फत जे मिळणारे पैसे आहेत ते कोणाकोणाच्या नावावरती पडलेले आहेत. ते पाहण्यासाठी सिम्पली आपल्याला ब्ल्यू कलरचे जे नंबर देण्यात आलेले, ज्याला आपण मस्टर नंबर म्हणतो, इथे तीन नंबर दिसत आहेत ब्ल्यू कलरमध्ये, म्हणजेच तीन मस्टर हे काढण्यात आलेले आहेत. आता पहिल्या ब्ल्यू कलरवरती आपण क्लिक करूया, म्हणजेच पहिल्या मस्टरवरती क्लिक करूया. आता यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर यामध्ये मी थोडंसं झूम करतोय. आता तुम्ही पाहू शकता मी झूम केलोय. झूम केल्याच्यानंतर इथे तुम्ही पाहू शकताय ज्यांच्या खात्यावरती रोजगार हमीचे पैसे जमा झालेले आहेत त्यांचं नाव दाखवलं जाणार आहे, त्यांचे नावे अशा प्रकारे असणार आहेत. त्यानंतर थोडंसं साईडला आल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकताय जात, गाव आणि प्रेझेंट किती दिवस आहे ते पी पी पीमध्ये दाखवलं जाणार आहे. एकूण हजेरी किती दिवसाची लावलेली आहे ती त्या दिवसाचा आकडा दाखवला जाणार आहे आणि प्रत्येकी दोनशे छप्पन्न प्रमाणे हे हजेरी मिळालेली आहे. सध्याचा रेट तीनशे बारा आहे, पण याच्या आधीचा जो रेट होता पर डे दोनशे छप्पन रुपये हे मिळत होते. तर या मस्टरमार्फत अठरा दिवसांचा रोजगार देण्यात आलेला आहे, म्हणजे किती असणार आहे तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे जे लाभार्थी आहेत त्यांचं बँक खातं कोणचं आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवलं जाणार आहे. त्यांच्या बँक खात्याचे बँकेचं नाव, I F S C code, wage list number आणि स्टेटससुद्धा इथे दाखवलं जाणार आहे. कधी जमा झालेले आहेत, किती तारखेला जमा झालेले आहेत ती तारीखसुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. तर टोटल या मस्टरमध्ये किती रुपये मिळालेले आहेत पाहण्यासाठी सिंपली अशा प्रकारे खाली यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकताय तर नगदी चार हजार सहाशे आठ रुपये हे देण्यात आलेले आहेत. इथे पै या मस्टरमध्ये तीन जणांचे नावे आहेत. प्रतिमजूर किती पंधराशे छत्तीस रुपयेप्रमाणे चार हजार सहाशे आठ रुपये हे देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, आपण एक मस्टरवरती क्लिक करून पाहिलेलं आहे. याच प्रकारे तुम्ही दुसऱ्या आणि तिसऱ्या मस्टरवरती सुद्धा क्लिक करून पाहू शकता, नावे पाहू शकता आणि त्यामध्ये किती रुपये देण्यात आलेले आहेत ते रुपयेसुद्धा अशा प्रकारे तुम्ही पाहू शकताय. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.